नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे तालुक्यातील हेंद्रुण गावातील नियोजित बुद्धविहार जागेवरील तलाठी कार्यालयाचे बांधकामास तात्काळ स्थगती देण्यात येऊन त्याच जागेवर सार्वजनिक हिताच्या दृष्टीने सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून अभ्यासिका व बुद्धविहार बांधून देण्यात यावा अन्यथा आम्ही सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने अन्याय करणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात हेंद्रुण ते धुळे ते विभागीय आयुक्त नाशिक ते मुंबई मंत्रालय असा पायी मोर्चा लाँग मार्च काढण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे राष्ट्रपिता शिवाजी महाराज शहराच्या जवळ गाव नावाचं गाव आहे या हिंद्र गावामध्ये दोन हजार पंधरा साली ग्राम सभेने ठराव केला होता आणि कोंडवाड्याची जमीन बुद्धविहाराला द्यायचं ठरवलं होतं त्याच्यानुसार तिथल्या ग्रामसेवकांनी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र पाठवलं आणि या ठिकाणी बुद्धविहार व्हावं अशी मागणी केली पण गेल्या काही दिवसामध्ये हे उलट चक्र व्हायला लागलं आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी तिथं त काही लोक आले आणि म्हणे तलाठी कार्यालय बांधायचं आहे आणि त्यांनी तलाठी कार्यालय बांधकामाचं भूमिपूजन केलं वास्तविकता भारतीय राज्य घटनेनुसार दोनशे त्रेचाळीस बी आणि ग्रामपंचायतचा जो कायदा आहे त्याच्यामधल्या सातव्या कलमनानुसार ग्रामसेवा ही सर्वोच्च असते अधिकारांचं जे विकेंद्रीकरण आहे ते ग्रामपंचायत म्हणजे पंचायत राज्य आलं ते अधिका अधिकाऱ्यांचं विकेंद्रीकरण करण्यासाठी आलं तर हे विकेंद्रीकरणाच्या अंतर्गत ग्रामसभेला सर्वात जास्त अधिकार दिले ज्या ग्रामसभेमध्ये सर्व गावातले लोक एकत्र येतात आणि आपल्या हिताचा विचार करता अशा ग्रामसभेत झालेला जो निर्णय बुद्ध विहार बांधण्याचा तो निर्णय पलटूच कस काय शकतो दुसरी एखादी ग्रामसभा घेऊन त्या विषयाला विषयांतर होऊ शकतं परंतु तसं करण्यात आलेलं नाही कुठल्याही प्रकारची आम्हाला सूचना देण्यात आलेली तिथल्या दे दे गावकऱ्यांना की आम्ही इथं काय करणार आहोत वास्तविकता सूचना देणं आवश्यक होतं किंवा नवीन एखादी ठराव करणं आवश्यक होतं हे सगळं जे बेकायदेशीर काम चाललेलं आहे ते बेकायदेशीर काम कुणाच्या तरी इशाऱ्यावरनं चाललेलं आहे आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस तिथं आम्ही आज त्याला विरोध केला आहे त्या कार्यालयाला तो विरोध केल्यानंतर कदाचित त्या गावामध्ये तिथली जे भक्कम मंडळी आहेत थी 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 जे धनाढ्य मंडळी आहेत ही मंडळी कदाचित आमच्यावर हल्ला करू शकते आणि तिथली गावातली परिस्थिती जे देखील सामाजिक वातावरण देखील बिघडू शकतं म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करायला आलो आहे की ते तलाठी जे कार्यालयाचं बांधकाम आहे ते बंद करा आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतनं राज्य शासनाकडनं किमान पासष्ट लाख रुपयातनं विहार आणि वर गावातल्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अभ्यासिका असं एकत्र बांधून द्या अशा प्रकारची आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांकडं मागणी करणार आहोत आणि जर हे कोणी जर सक्षम नसतील तर आम्ही सक्षम आहोत आज यांनी जर आमचं म्हणणं मांडलं नाही तर आम्ही सर्व लोक हिंदुळ्या धुळे आणि धुळे ते विभागीय आयुक्त कार्यालय विभागीय आयुक्त कार्यालय ते मुंबई मंत्रालय मुंबई मंत्रालयापर्यंत पायी लाँग मार्च येत्या आठ पंधरा दिवसामध्ये काढू आम्ही